नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये सुक्या मच्छीचं सार बघणार आहोत. तर आज आहे बुधवार, तर छान असं आज साराचा बेतच आहे. तर चला साहित्य बघून रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, सार बनवण्यासाठी इथं मी पहिल्यांदा ओलं खोबरं घेतलं आहे. तर नारळाची एक वाटी, मोठा होता नारळ म्हणून मी नारळाची एक वाटी पूर्ण किसून घेतला आहे. त्याच्यानंतर एक छोटा टॉमॅटो किंवा अर्धा टॉमॅटो घ्यायचा, मोठा असेल तर टॉमॅटो घेतला आहे, एक छोटा कांदा घेतला आहे. त्याच्यानंतर मसाल्यामध्येच वाटण्यासाठी आपण लाल तिखट, हळद आणि घरगुती गरम मसाला घेतला आहे. धने घेतले आहेत, 1-2 चमचे, जे पोहे खाण्याचा चमचा असतो ते धने घेतले आहेत आणि 5 ते 6 आपण त्रिफळं घेतली आहेत. छान चव येते साराला छान असे. त्याच्यानंतर 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या, ह्यासुद्धा आपण मसाल्यामध्ये आधी सगळं मसाल्याचं साहित्य बघितलं आहे आणि मग आपण फोडणीसाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तर मी सुक्या मच्छीचं डोकं घेतलं होतं, बघू शकता. शेंगटी जे आपण काय तुम्ही तुमच्याकडे काय बोलता त्याला, छोटी होती, त्याचं डोकं घेतलं आहे मी, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. तर त्याला आपल्याला पहिल्यांदा शिजत घालायचं आहे. त्याच्यासाठी मी इथं शिजत घालण्यासाठी थोडीशी हळद आणि कोकम घेतलं आहे. तर मी इकडे एका बाजूला तुम्हाला दाखवते. एका बाजूला गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम झालं आहे, गॅसची फ्लेम वाढवायची आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत कोकम आणि हळद घालायची आहे. आपण हळद जशी वापरतो तशी आपण कमी जास्त प्रमाण करायचं आहे. हळद आणि कोकम टाकल्यानंतर छान उकळी आली, कारण पाणी गरम झालेलं होतं. आणि लगेचच आपण त्याच्यामध्ये मच्छीचे जे डोकं घेतलं होतं ते घालायचं आहे. खूप छान असं त्याचा रस्सा किंवा सार होतो. आणि हे पाणी आपल्याला फेकायचं नाही, कारण मी स्वच्छ मच्छी धुवून ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. तर मच्छीचा जो सगळा एक चव असेल त्या पाण्यामध्ये उतरली. हे छान आपल्याला उकळून घ्यायचं आहे. असं उकळलं की जो कोकम आणि हळद छान असं मच्छीला लागते आणि मग एक चव छान येते. तर हे उकळत आहे, ह्याला आपल्याला 4 ते 5 मिनटं मीडियम गॅसवरती छान उकळू द्यायचं आहे. मी गॅसची फ्लेम मीडियम केली आहे. छान उकळू द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर बघा, छान असं आपण वाटण वाटून घेतलं आहे. वाटण आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, छान वाटण वाटून घेतलं आहे. त्याच्यानंतर इथं मी फोडणीसाठी काय काय घेतलं आहे बघूया. तर 7 ते 8 पाकळ्या लसूणच्या मी छान ठेचून घेतल्या सालीसहित. त्याच्यानंतर कढीपत्ता घेतला, हा मी गावावरून सुकवून आणला होता कढीपत्ता.
तर सुकलेला हा कढीपत्ता आहे, कढीपत्ता घेतला आहे. त्याच्यानंतर फोडणीसाठी थोडंसं लाल तिखट घेतलं आहे आणि इथं चवीनुसार मीठ. जर समजा तुम्ही जी मच्छी घेताय ती जर जास्त खारट असेल तर मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता आपण लगेच फोडणी करायला घेऊया. तेच पातेलं आपण गरम करायला ठेवलं आहे, जे आपण मच्छी शिजायला ठेवली होती, मच्छी काढून घेतली आहे. आता त्या पातेल्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. एक पळी तेल घातलं आहे. तेल छान कडक गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. पातेलं गरम झालं होतं त्याच्यामुळे तेलसुद्धा लवकर गरम झालं. त्याच्यामध्ये आता घालायचं आहे आपल्याला बारीक ठेचलेला लसूण. लसूण आपल्याला छान असा तेलामध्ये एक 1.5 मिनिटासाठी किंवा 1 मिनिटासाठी छान परतून घ्यायचा आहे. छान सुगंध येतो. लसूण छान परतून झाला की त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला कढीपत्ता. गॅसची फ्लेम स्लो करायची आपल्याला इथं. आणि त्याच्यानंतर घालायचं आहे आपल्याला फोडणीसाठी घेतलेलं लाल तिखट. मी मिक्सरमध्ये पाणी घालून धुवून घेतलं होतं, तेच पाणी याच्यामध्ये घातलं आहे मी. आता गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची आहे आणि जे आपण वाटण वाटून घेतलं होतं ते घालायचे. तर मी आधी पाणी का घातलं, फोडणी आपली छान अशी चरचरीत झालेली होती, त्याच्यामुळे हातावर उडू शकतं मोठं भांडं घेतल्यावरती, म्हणून मी पहिल्यांदा ते पाणी घातलं. आता आपल्याला वाटण घालायचं आहे आणि शक्यतो हे सार हे पातळच करायचं आहे, त्याच्यामुळे आता मी परत त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. जर जेवढं तुम्हाला पातळ आणि घट्ट आवडतं तेवढं तुमच्यावरती आहे. तर हे पूर्ण बाउल मी पाणी घातलंय, बघू शकता तुम्ही, एकदम पातळसुद्धा नाही झालं आणि एकदम घट्टसुद्धा नाही झालंय. तुम्हाला हवं असेल तुम्ही ह्याच्यामध्ये आणखीसुद्धा पाणी घालू शकता. ह्याला छान आता आपल्याला मीडियम गॅसवरती 3 ते 4 मिनटं छान उकळून घ्यायचं आहे आणि लगेचच गरमागरम भाताबरोबर वाढून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं राहिलं आहे, तर आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात.
तर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. नंतर आपल्याला बघायचं आहे कोकम आणि मिठाचं प्रमाण, कारण जी शेंगटीची मच्छी असते थोडी उमस असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कोकमाचं प्रमाण हे थोडं जास्तच असतं. त्याच्यामुळे मी 7 ते 8 कोकम घेतलं होतं, तरी पण आपण एकदा नंतर चेक करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही वरतूनसुद्धा कोकम टाकला तरी चालू शकतं. मीठ टाकलं आहे, छान असं एकदा आपण हलक्या हाताने त्याला मिसळून घेऊयात किंवा ढवळून घेऊयात. छान मिक्स झालं आहे. आता आपण ह्याला 3 ते 4 मिनटं छान असं मीडियम गॅसवरती उकळून घेऊया. तर बघा छान असं साराला उकळी आले. 3 ते 4 मिनटं शिजवून घेतल्यानंतर छान सार तयार झालं आहे. खूप छान असा सुगंध सुटला आहे. तर छान आता आपण भात आणि गरमागरम सार वाढून घेऊयात. तर मी तर गॅस बंद करते आणि छान असं वाढून घेते. तर बघा छान असं आपण गरम गरम भात आणि गरमागरम सार असं वाढून घेतलं आहे. जेव्हा मी लहान होतो तेव्हा आई शेतावर जाताना असं सार करायची. घरच्यापेक्षा शेतामध्ये जाऊन खाण्याची एक वेगळीच मजा असते, खूप छान लागायचं. त्याच पद्धतीने तसंच मी आज सार केलेलं आहे. आईच्या हातची रेसिपी म्हटलं तरी चालेल, तर त्याच पद्धतीने करायची आई माझी. तर छान असं गरमागरम भात आणि सार रेडी आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की खायला या. आणि तुम्हाला आजचा आपला हा सार भाताचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंटमध्ये सांगा. काही चुका असतील तर सांगा, मला खूप छान वाटेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. Thank you.